नमस्कार, आज आपण साधी सोपी भोपळ्याची कढी पाहणार आहोत. ही भोपळ्याची कढी चवीला खूप छान लागते आणि बनवायला खूप सोपी आहे. झटपट दहा मिनिटांमध्ये तुम्ही अशा पद्धतीने भोपळ्याची कढी बनवू शकता. भोपळ्याची कढी बनवण्यासाठी मी इथे भोपळा घेतला आहे आणि हा भोपळा आपल्याला शिलून घ्यायचा आहे. याची सालं काढून घ्यायची आहेत. तुम्ही कोवळा भोपळा असेल तर असा देखील घेऊ शकता. आपल्याला भोपळा अर्धाच घ्यायचा आहे. हे बघा, भोपळा शिलून झाला आहे. आपण हा भोपळा कट करून घेणार आहोत. बारीक कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण बारीक कट करून घेणार आहोत. भोपळा कट करून झाला आहे. हा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे हा काळा पडणार नाही. गॅसवरती आपल्याला एक कढाई ठेवायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक कपभर पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त घालायचं नाही आहे. आणि यामध्ये आपल्याला हा भोपळा वाफवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तेल टाकून देखील हा भोपळा वाफवू शकता, पाणी न घालता. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि दोन तीन मिनटं हा भोपळा छान वाफू द्यायचा आहे. दोन तीन मिनटामध्ये हा भोपळा छान असा वाफला जातो. मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे वाटण बनवून घेणार आहोत. मी इथे सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक फिरवायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि मी इथे दही घेतलं आहे. या दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर कढी जास्त घट्ट होईल. आपल्याला इथे कढी थोडीशी पातळच बनवायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या पूर्ण गाठी अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपला भोपळा देखील छान असा शिजला आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. हा हा भोपळा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मी इथे भोपळा प्लेटमध्ये काढून घेतला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे, लसूण घातला आहे बारीक कट केलेला, कढीपत्ता घालायचा आहे, जिरे मोहरी घालायची आहे छोटा चमचा, पाव चमचा हळद घालायची आहे आणि जे आपण मिक्सरला वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि यामध्ये आपण बेसनपीठ घातलेलं दही घालून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला इथे कढी जेवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. मी इथे कढी थोडीशी पातळच ठेवणार आहे. अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, आणि आपल्याला ही कढी जास्त उकळवायची नाही आहे, उकळी येऊ द्यायची नाही आहे, नाहीतर कढी फुटेल. यात आपल्याला भोपळा घालून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपण पूर्ण भोपळा कढीमध्ये घालून घेतला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवरती आपल्याला ही कढी शिजवू द्यायची आहे, जास्त वेळ उकळू द्यायची नाही आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे कढीला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कढी जास्त उकळल्यानंतर फुटू शकते, त्यामुळे मी इथे गॅस लगेच बंद केला आहे. हे पहा, कोथिंबीर घालून घेतली आहे आणि तयार आहे इथे आपली मस्त अशी भोपळ्याची कढी. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.